नमस्कार प्रेक्षकांनो, आता इकडे राजन आणि सरू आमने सामने आले. खूप मोठ्या सत्याचा उलगडा झालाय. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे निंगी आणि कमळी बोलू लागत असता. निंगी म्हणते कमळीला, आपण आहे ना कबड्डीच्या स्पर्धेमध्ये असं काहीतरी एक केलं पाहिजे ना, त्या अनिकाला हरवूनच टाकलं पाहिजे. तेवढ्यात कमळी पण बोलते, अगं आपण तिला नुसतं हरवण्याकरता ही स्पर्धा खेळत नाही, तर आपण आपल्या शिक्षणाकरता ही स्पर्धा खेळतोय. आपण ही स्पर्धा कशी जिंकायची त्याचा विचार केला पाहिजे ना की तिच्याबरोबर आपला वैर आहे त्याचा विचार केला पाहिजे आपण. तेवढ्यात निंगी बोलते, चालेल ठीक आहे. पण प्रेक्षकांनो, आता इकडे सरू आणि राजन आमने सामने येतात. ते इकडे राजन त्याच्या कामाने तिथे आलेला असतो. तेवढ्यात तिथून मागून त्याच्या गाडीची एक टक्कर होते. तेवढ्यात राजन खाली उतरून पाहतोच, त्यांना म्हणतो सॉरी सॉरी मला माफ करा. तेवढ्यात त्या सरूला पण कळून चुकलेलं राहतं हा राजन आहे. सरू डायरेक्ट तिच्या डोक्यावरती पदर घेते. सरू फार तिकडून निघायचा प्रयत्न करू लागत असते, पण तिच्याबरोबर एक बाई असते. ती म्हणते, तुमची हिंमत कशी झाली बरं आम्हाला लोटायची, आम्ही पडलो असतो, आम्हाला लागलं असतं तर मग तुम्ही तुमच्या गाडीमध्ये होते. तेवढ्यात तो पण बोलतो, सॉरी मला माफ करा, माझ्याकडनं चुकून झालं, मी काही देखील एक मुद्दाम केलं नाही. पण प्रेक्षकांनो, यावेळी एकदम मोठासा चमत्कार होऊन जातो. सरूनी जो काही डोक्यावर पदर घेतलेला राहतो तो डायरेक्ट खाली जातो. त्याच्याने राजनला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. राजन म्हणतो, आपण या बाईला कुठतरी पाहिलेलं आहे, नेमकंच काहीतरी वेगळं आहे असं म्हणून राजन बोलतो, एक मिनटं इकडे सरकता बरं का, मी तुम्हाला कुठतरी पाहिलंय का? तेवढ्यात ती म्हणते, नाही नाही, आपण एकमेकांना कधीच कुठे पाहिलेलं नाहीये असं म्हणून ती फार पळायचा प्रयत्न करू लागत असते. तो फार देखील आवाज देतो, एक मिनटं इकडे या बरं, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता तिला एकदम मोठासा धक्का लागलेला राहतो. आता सरूला असं वाटत राहतं, यांना कळणार तर नाही ना मीच आहे इकडे. आता सरू फार देखील टेन्शनमध्ये पडलेली असते. आता इकडे कमळी ह्याच विचारामध्ये पडलेली असते, आपण ती स्पर्धा पुढे जिंकायची कशी, ती स्पर्धा जिंकल्यावरच आपल्याला पुढे जाऊन फायदा आहे, ती कशी काय प्रकारात स्पर्धा जिंकायची त्याचाच विचार करू लागत असते. आणि इकडे ती नीच आणि का ती कमळी ती स्पर्धा कशी हरेल ना त्याच विचारामध्ये ती पडलेली राहते. ती असे कट कारस्थानं करणार राहते, काही एक होऊन ती कमळी ती स्पर्धा हरली पाहिजे. पण प्रेक्षकांना तसं काही एक होत नाही. कबड्डीची जी काही एक स्पर्धा राहते ती डायरेक्टच कमळी जिंकून जाते. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल पुढे ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. त्या दोघांचा आमने सामना होईल का आणि त्या दोघं समोरासमोर आल्यावरती मालिकेत पुढे काय होते पाहतं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.